आपल्याच कामाच्या पैशांसाठी 100 वेळा तगादा, Ashish उबाळेंनी उचललं टोकाचं पाऊल, लेखिकेची सुन्न करणारी पोस्ट. लेखक दिग्दर्शक Ashish Ubale यांनी रामकृष्ण मठाच्या गेस्ट हाऊसमध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. त्यावर लेखिका रोहिणी निनावे यांनी मन सुन्न करणारी पोस्ट लिहिली आहे. नागपूरमधील रामकृष्ण मठामध्ये प्रसिद्ध लेखक आणि दिग्दर्शक Ashish Ubale यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. या बातमीमुळे सिनेविश्वावर शोककळा पसरली आहे. 17 मे रोजी दुपारी 3 ते 4 दरम्यान ही घटना घडली. ही बातमी समोर येताच सिनेविश्वातील अनेक कलाकारांनी त्यांच्या आठवणी जाग्या केल्या आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली. मराठी मालिकांच्या लोकप्रिय लेखिका रोहिणी निनावे यांनीसुद्धा सोशल मीडियावर Ashish Ubale यांच्या आत्महत्येबाबत एक पोस्ट शेअर केली. दुःख व्यक्त करत त्यांनी लिहिलं की लेखक दिग्दर्शक Ashish Ubale यांनी आत्महत्या केल्याची बातमी वाचून अतिशय वाईट वाटलं. आमच्या पिढीतील कुणाला आशिष माहीत नाही असं नसेल. प्रत्येकाने त्याच्यासोबत काम केलं आहे. तो अतिशय शांत स्वभावाचा होता. काही उत्तम प्रकल्प केल्यानंतर अचानक तो इंडस्ट्रीमधून गायब झाला. आपण सगळे आपल्या कामात गर्क होतो. कर्ज झाल्यामुळे निराशा येऊन त्यांनी आत्महत्या केली असं काही बातम्यांमध्ये सांगितलं गेलं. आपलं क्षेत्र हे अतिशय बेभरोशाचं आहे. आज काम आहे तर उद्या नाही, याचा अनुभव मी पुरेपूर घेतलाय. तुमच्याकडे कितीही अनुभव असो आणि तुम्ही तुमच्या कामात कितीही हुशार असा, पण कधीकधी काम मिळतंच असं नाही. म्हणून आपल्याला पैसे जपून वापरायला हवे, गुंतवायला हवेत किंवा पैसे कमवण्यासाठी पर्यायी मार्ग शोधायला हवा. सध्या फार वाईट परिस्थिती आहे. काम खूप ठिकाणी होत आहे, पण त्यासाठी बरीच तडजोड करावी लागते, कारण हे क्षेत्र जी मागणी करतं ती सगळेच पूर्ण करू शकत नाहीत. तेवढा वेळ, ती शक्ती, खरं तर सहनशक्ती, आपला स्वाभिमान बाजूला ठेवण्याची तयारी, आपल्याच कामाच्या पैशांसाठी 100 वेळा तगादा लावत राहणं आणि निर्मात्याने ते पैसे दिले नाही जे नुकसान होईल ते सहन करण्याची तयारी, कंपूमध्ये टिकून राहण्यासाठी करावं लागणारं लांगुल चालन, त्यामुळे होणारा मनस्ताप आणि मनस्तापामुळे होणारे आजार, एका पॉईंटला सगळं असह्य होतं. काहींचं नशीब चांगलं असतं किंवा त्यांना अशाही परिस्थितीत काम करत राहणं जमतं, ते टिकून राहतात. ही स्पर्धा खूप रुथलेस आहे. आपण एकमेकांशी बोलण्याची, एकमेकांना साथ देण्याची, एकमेकांचं ऐकून घेण्याची, एकमेकांना कुठे चांगली संधी असेल तर ती देण्याची गरज आहे. Ashish Ubale यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास ते मूळचे पुण्याचे रहिवासी होते. उत्तम मराठी साहित्यकार आणि लेखक दिग्दर्शक होते. मात्र काही दिवसांपासून त्यांना आर्थिक समस्येला सामोरं जावं लागलं. नागपूर येथील रामकृष्ण मठामध्ये Ashish Ubale यांचा लहान भाऊ सारंग उबाळे हा सेवेकरी म्हणून काम करतो. त्याला भेटण्यासाठीच ते नागपूरला गेले होते. त्यासाठी ते काही दिवस रामकृष्ण मठातील गेस्ट हाऊसमध्ये राहत होते. आत्महत्येच्या दिवशी सकाळी त्यांनी दर्शन घेऊन मठात जेवण केलं आणि नंतर विश्रांतीसाठी म्हणून ते रूमवर गेले.
दुपारी आणि संध्याकाळी ते बाहेर आलेच नाही. त्यामुळे त्यांना उठवण्यासाठी त्यांचा भाऊ रूमवर गेला, पण बरेचदा आवाज देऊनही आतून प्रतिसाद येत नव्हता. त्यानंतर पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी दरवाजा उघडला तेव्हा Ashish Ubale यांनी गळफास घेतल्याचं समोर आलं. त्यांनी स्वतःलाच एक व्हॉट्सॲप मेसेज पाठवलेला, ज्यामध्ये त्यांनी कर्जबाजारी झाला असल्यामुळे जीवन संपवण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं होतं.